बऱ्याच जणांचं अर्ध डोकं दुखतं, यालाच मायग्रेन, अर्धशिशी असं म्हणतात. बऱ्याच वेळा ही डोकेदुखी इतकी प्रचंड प्रमाणात असते की जीवन अगदी नकोसं होतं. ह्या डोकेदुखीमध्ये उलटी होणं, मळमळ होणं किंवा लाईट देखील नकोसा वाटत असतो, आवाज देखील नकोसा वाटत असतो. इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये ही डोकेदुखी असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मायग्रेनच्या डोकेदुखीमध्ये घरगुती काय उपाय करू शकतो, आयुर्वेदिक काय उपाय आहेत, तसेच मायग्रेनची डोकेदुखीची काय कारणे आहेत, ज्यांना सतत मायग्रेनची डोकेदुखी असते अशा लोकांनी काय काळजी घ्यावी याबद्दलची माहिती मी सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच जणांचं अर्ध डोकं दुखत असतं. अर्ध डोकेदुखी, अर्धशिशी यालाच मायग्रेन असं म्हणतात. जेव्हा मेंदूला व्यवस्थित ब्लड सप्लाय होत नाही किंवा कुठल्या प्रेशरमुळे ज्या रक्तवाहिन्या असतात त्या आकुंचन पावतात, वेळेवर प्रसरण पावत नाही, अशा वेळी प्रचंड प्रमाणात होणारी मायग्रेन सारखी डोकेदुखी बघितली जाते. ब्रेनला व्यवस्थित ब्लड सप्लाय न झाल्यामुळे ह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये डोकेदुखी असते आणि ही डोकेदुखीची तीव्रता इतकी असते की मनुष्य इंजेक्शन घे किंवा गोळ्या घे किंवा काहीही करा तरी अशा प्रकारची जी डोकेदुखीचा जो एपिसोड्स असतो, जेव्हा तो अटॅक येतो तो अगदी असह्य असतो. तर व्हिडिओच्या पहिले आपण बघूयात की ह्या मायग्रेनच्या डोकेदुखीची नेमकी काय कारणे आहेत. तर आयुर्वेदानुसार मायग्रेन सारख्या डोकेदुखीची बरीचशी कारणं सांगितली आहेत. वेगांचं विधारण करणं, तर मल, मूत्र, अपान वायू हे सर्व जे वेग आहेत त्यांचं धारण करू नये. जेव्हा जेव्हा आपल्याला मलाचा वेग येतो किंवा मूत्र वेग येतो तेव्हा त्याचं विसर्जन करणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं वेग विधारण सातत्याने जर होत असेल तर तुम्हाला पुढे चालून मायग्रेन सारखी डोकेदुखी होण्याचे चान्सेस जास्त आहेत. मायग्रेन सारख्या डोकेदुखीमध्ये आपल्या शरीरातील वातदोष वाढलेला असतो. वातदोष हा कुठल्याही ठिकाणी वेदना निर्माण करण्याचं काम करतो. मायग्रेनमध्ये प्रचंड वेदना असतात, म्हणजे त्या ठिकाणी वातदोष वाढलेला असतो. त्यानंतर मायग्रेन सारख्या डोकेदुखीमध्ये डोळे देखील प्रभावित होतात, डोळ्यांमध्ये जडपणा, जळजळ होते, तसेच उलटी आणि मळमळ यासारखी पित्त वाढल्याची लक्षणे देखील असतात. म्हणजे ह्या मायग्रेनच्या डोकेदुखीमध्ये आपल्या शरीरातील पित्तदोष देखील वाढलेला असतो.
डोळ्यांसमोर अंधारी येते, तसेच डोळ्याच्या खाली काळे वर्तुळे येतात, राग राग होतो, चिडचिडेपणा वाढतो.
तिखट मसाल्याचे पदार्थ वारंवार खाणे, प्रोसेस्ड फूड वारंवार खात राहणे, दिवसा झोपणं, रात्री जागरण करणं, भरपूर आवाज आहे अशा ठिकाणी कंटिन्यू राहणं किंवा अचानकपणे एकदम जेव्हा सूर्यप्रकाशाची तीव्र किरणे असतात अशा तीव्र किरणांमध्ये सातत्याने काम करत राहणे.
हार्मोन्सच्या असंतुलनामुळे देखील मायग्रेनची डोकेदुखी बघितली जाते. खास करून महिलांमध्ये जेव्हा इस्ट्रोजनची लेवल कमी होते तेव्हा मायग्रेनसारखं दुखणं बघितलं जातं.
प्रचंड उन्हामध्ये सूर्याच्या तीक्ष्ण किरणांमुळे आपल्या बॉडीचं डिहायड्रेशन होतं, पाण्याची कमतरता होते, त्यामुळे ब्रेनला देखील व्यवस्थित ब्लड सप्लाय होत नाही, डिहायड्रेशन होते. त्यामुळे रोज 8 ते 10 ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे किंवा जेव्हा जेव्हा तहान लागते तेव्हा तेव्हा पाणी पिणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली बॉडी ही हायड्रेटेड राहील.
भरपूर प्रमाणामध्ये आणि सातत्याने मद्यपान करत राहणे, कॅफेनयुक्त पदार्थांचं वारंवार सातत्याने सेवन करत राहणे, तीव्र वास घेणे, धुळीच्या ठिकाणी जाणे, ज्या ठिकाणी धूळ आहे, धूर आहे अशा ठिकाणी जाणे, त्यामुळे सुद्धा मायग्रेनच्या डोकेदुखी ही ट्रिगर होऊ शकते, म्हणजे त्याचा अटॅक येऊ शकतो.
किंवा तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता, त्यानंतर ताक पिऊ शकता, लस्सी पिऊ शकता, जेणेकरून तुमची बॉडी ही नेहमी हायड्रेटेड राहील.
त्यानंतर बऱ्याच जणींना पाळीच्या आधी देखील मायग्रेन सारखं दुखणं बघितलं जातं, त्यालाच प्रीमेन्स्ट्रुअल headache असं म्हणतात. जोरजोराने बोलण्यामुळे देखील अशा प्रकारचं migraine headache होऊ शकतं किंवा मॅग्नेशियमच्या डेफिशियन्सीने होऊ शकतं, व्हिटॅमिन डीच्या डेफिशियन्सीने होतं, अशा देखील केसेस बघितल्या आहेत. तसेच भूक नसताना जेवण करणं, वारंवार जेवण करणं, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये आम उत्पत्ती होत असते. आम जो असतो तो एक प्रकारचं टॉक्झिन असतं. तर अशा प्रकारे आपल्या बॉडीमध्ये, शरीरामध्ये तयार झालेला आम दोष देखील हा मायग्रेनचा headache करायला कारणीभूत ठरू शकतो. त्यानंतरचं मुख्य कारण म्हणजे स्ट्रेस. स्ट्रेसमुळे सुद्धा मायग्रेनचा headache होण्याचे जास्त चान्सेस असतात. स्ट्रेस, टेन्शन, अँझायटी यामुळे आपल्या शरीरातील पित्तदोष वाढतो आणि त्यामुळे मायग्रेन सारखे headache बघितले जातात. तर ज्या ज्या कारणांनी आपल्या शरीरामध्ये वातदोष वाढेल आणि पित्तदोष वाढेल, ही ती सर्व कारणं मायग्रेनच्या डोकेदुखीला कारणीभूत ठरतात किंवा मायग्रेनची डोकेदुखी ट्रिगर करू शकतात. आता आपण बघूयात की मॉडर्न सायन्समध्ये मायग्रेन हेडेकसाठी कोणत्या प्रकारच्या औषधी दिल्या जातात. तर यामध्ये सगळ्यात पहिले अँटीसायकोटिक दिले जातात, अनाल्जेसिक, तसेच non steroidal anti inflammatory drugs देखील दिले जातात. मायग्रेनच्या हेडेकमध्ये आपल्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्यांचं आकुंचन झालेलं असतं, त्या प्रसरण होत नाही. तर हे ॲलोपॅथिकची मेडिसिन काय करतात, आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यांचं प्रसरण व्हायला मदत करतात, तसेच त्या ठिकाणी आलेली जी सूज असते ती कमी करायला मदत करतात. तसेच अँटीसायकोटिक ड्रग्ज जे असतात ते आपली स्ट्रेस लेवल कमी करायला मदत करतात. डिप्रेशनचे पेशंट असतील तर डिप्रेशन मॅनेजमेंट करणं देखील तेव्हा गरजेचं ठरतं. आता आपण बघूयात की आपण घरगुती काय उपाय करू शकतो. तर सगळ्यात पहिले तुमचं headache कशामुळे आहे, कोणत्या कारणांमुळे तुमचं मायग्रेनचं headache ट्रिगर होतं, अशी कारणं अवॉइड करणं गरजेचं आहे. जसे की बऱ्याच जणांना मोठ्याने बोलण्यामुळे किंवा मोठा आवाज ऐकल्यामुळे headache लगेच होतो. अशा लोकांनी अशा आवाजाच्या ठिकाणी जाऊ नये, मोठ्या मोठ्याने बोलू नये. तसेच काही जणांना वेळेवर जेवण न केल्यामुळे देखील अशा मायग्रेनचा headache ट्रिगर होतो, लगेच त्यांना अटॅक येतो. तर म्हणून जेवणाच्या वेळा पाळणं देखील गरजेचं आहे. अतिप्रमाणामध्ये एक्झर्शन करणाऱ्यांमध्ये देखील असे headache बघितले जातात. म्हणून जेव्हा एक्झर्शन जास्त होतं तेव्हा लगेच आराम करणं, तर अशा वेळेस मानसिक आणि शारीरिक आराम होणं गरजेचं आहे. त्यानंतर जास्त उन्हामध्ये गेलेल्यामुळे देखील बऱ्याच जणांना असा headache होतो. म्हणून अशा लोकांनी उन्हामध्ये जाणं टाळावं किंवा जर तुम्हाला उन्हामध्ये जायचंच असेल तर स्कार्फ बांधावा, छत्री घ्यावी, जेणेकरून डायरेक्ट सूर्याचे जे अतिनील किरण आहेत ते तुमच्या डोक्यावर पडणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही काळजी घेऊ शकता. त्यानंतर आहाराचं पालन करणं देखील गरजेचं आहे. म्हणजे वात वाढवणारे, पित्त वाढवणारे पदार्थ खाऊ नये, जसं तिखट मसाल्याचे पदार्थ, प्रोसेस फूड, मैद्याचे पदार्थ हे खाणं टाळावं. स्ट्रेस कमी करण्याचा प्रयत्न करावा.
आपली स्ट्रेस लेवल कमी करण्यासाठी रोज कमीत कमी 10 मिनिट तरी मेडिटेशन करावे. रोज सकाळी अनवाणी पायांनी हिरव्या घासावर चालावं.
त्यानंतर वेगाचं धारण करू नये. मलमूत्र वेग आल्यावर त्याचं विसर्जन वेळेवर करणं गरजेचं आहे. दिवसा झोपू नये.
रोज कमीत कमी 15 मिनिट योगासने करावीत, प्राणायाम करावे.
बऱ्याच वेळा दिवसा झोपल्यामुळे सुद्धा हे जे मायग्रेनचे headache आहे ते वाढू शकतं.
त्यामुळे पित्तदोष आणि वातदोष बॅलन्स राहण्यास मदत होते.
रात्री जागरणामुळे आपल्या शरीरातील वातदोष वाढतो, पित्तदोष वाढतो, त्यामुळे सुद्धा मायग्रेनचा अटॅक येऊ शकतो.
ज्या स्त्रियांमध्ये हार्मोन्सच्या इम्बॅलन्समुळे मायग्रेनचा headache होतो अशा स्त्रियांनी गर्भनिरोधक गोळ्या घेणं टाळावं किंवा कमी पावरच्या गोळ्या घ्याव्या.
म्हणून ह्या गोष्टी करणं टाळावं. आता आपण बघूयात की आपण घरगुती काय उपाययोजना करू शकतो. तर यामध्ये तुम्ही रोज सकाळी उठल्यावर मलमूत्र विसर्जन झाल्यानंतर आयुर्वेदामध्ये सांगितलेलं नस्य पंचकर्म करावं.
पाळी पुढे जाण्याच्या, पाळी आधी येण्याच्या गोळ्या घेणे देखील टाळावं. तसेच आपली स्ट्रेस लेवल कमी करण्यासाठी आपले आवडते छंद जोपासावे, जेणेकरून मायग्रेनचा headache होणार नाही.
तर हे नस्य कशाने करावं? तर यासाठी तुम्हाला केशर लागणार आहे, गाईचं गावरान तूप लागणार आहे. तर सुमारे 1 किंवा 2 काड्या केशरच्या घ्याव्या, त्यामध्ये 1 चमचा गाईचं तूप व्यवस्थित मिक्स करून घ्यावं. केशरच्या काड्या आधी कुटून बारीक करून घ्याव्या. त्याची चांगली पावडर तयार झाल्यावर गाईचं तूप 1 चमचा त्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ते आपल्याला नाकामध्ये टाकायचं आहे. तर ज्या व्यक्तीला मायग्रेनचा त्रास आहे अशा व्यक्तीचं सगळ्यात आधी आपल्याला स्नेहन करायचं आहे. स्नेहन म्हणजे तुमच्याकडे जे काही तेल अवेलेबल असेल, जसं की खोबरेल तेल किंवा तीळ तेल, यासाठी तीळ तेल अतिशय उत्तम आहे. तर हे तीळ तेल आधी कोमट करून घ्यावं. तर ह्या तीळ तेलाने आपल्याला चेहऱ्याला, मानेच्या ठिकाणी, गळ्याच्या ठिकाणी व्यवस्थित मसाज करून घ्यायची आहे.
त्यानंतर स्वेदन. स्वेदन म्हणजे आपल्याला शेक द्यायचा आहे. तर कशाने शेक द्यायचा? तुम्ही गरम पाण्याचा नॉर्मल स्टीम घेऊ शकता किंवा स्टीमरने स्टीम घेऊ शकता किंवा एखाद्या पातेल्यामध्ये पाणी चांगलं उकळून घ्यावं. जेव्हा त्याच्या वाफा येतात तेव्हा टॉवेलने चेहरा झाकून त्याने स्टीम घेऊ शकता किंवा तव्यावर ओवा गरम करून घ्यावा, त्याची पुरचुंडी बांधून घ्यावी आणि त्याने आपण चेहऱ्यावर शेक द्यावा. पुन्हा ती पुरचुंडी वारंवार तव्यावर गरम करावी आणि तो शेक देत राहावा. किंवा अशाच प्रकारे मिठाचीच पुरचुंडी बांधून देखील तुम्ही अशा प्रकारे शेक देऊ शकता. यालाच स्वेदन असं म्हणतात. आणि मग त्यानंतर आपल्याला आधी आपण तयार केलेलं केशर आणि तुपाचं जे मिश्रण आहे ते 2-2 थेंब नाकामध्ये टाकायचं आहे. हे मिश्रण नाकामध्ये टाकण्याच्या आधी आपल्याला हे थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि हे तूप आपल्याला 2-2 थेंब नाकामध्ये सोडायचं आहे. तर अशा प्रकारे हे नस्य पंचकर्म केलं जातं. हे जे नस्य पंचकर्म आहे ते रोज सकाळी करावं. तसेच जेवण केल्यानंतर नस्य पंचकर्म करू नये, म्हणजे जेवणाच्या आधी तुम्ही नस्य पंचकर्म करू शकता. म्हणून सकाळची वेळ ही एकदम योग्य आहे. म्हणून मायग्रेनच्या व्यक्तींनी रोज सकाळी नस्य पंचकर्म करावे. सुमारे 15 दिवस कंटिन्यू तुम्ही हे नस्य करावे. मध्ये एखाद्या आठवड्याचा 10 दिवसाचा गॅप द्यावा, पुन्हा 15 दिवस असं कंटिन्यू नस्य करावं. त्यानंतर लेप चिकित्सा. तर यामध्ये जायफळ आणि चंदन सहाणेवर उगाळून घ्यायचा आहे. त्याचा जो गंध तयार होतो तो गंध तुम्ही डोक्याला संपूर्ण लावायचा आहे, भुवया सोडून. असं रोज तुम्ही सुमारे 21 दिवस करावं. तो लेप वाळल्यानंतर पाण्याने धुवून टाकायचा आहे. किंवा तुम्ही पेपरमिंट ऑइलचं लेप करू शकता किंवा लेव्हेंडर ऑइलचा देखील लेप करू शकता. परंतु ज्या लोकांना लेव्हेंडर ऑइल किंवा पेपरमिंट ऑइलची काही ॲलर्जी असेल अशा लोकांनी हा लेप करणं टाळावं. त्यानंतर बर्फाचा शेक देऊ शकता किंवा गरम पाण्याचा शेक देऊ शकता. आपण जे हे लेप किंवा हा जो शेक देत आहे तो यासाठी की त्या ठिकाणच्या रक्तवाहिन्या ज्या असतात त्या आकुंचन पावलेल्या असतात, त्यांचं व्यवस्थित प्रसरण होण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचा किंवा बर्फाचा शेक द्यायचा आहे. जर तुम्हाला बर्फाच्या शेकाने बरं वाटत असेल तर तुम्ही बर्फाचा शेक द्यावा. जर तुम्हाला गरम पाण्याचा शेक दिल्याने बरं वाटत असेल तर तुम्ही गरम पाण्याचा शेक द्यावा. किंवा विड्याच्या पानांचा वाटून तुम्ही त्या ठिकाणी लेप करू शकता. अशाच प्रकारे सुंठीचा लेप देखील तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तसेच लवंगा तव्यावर भाजून त्याचा जो वास येतो तो वास घेऊ शकता. त्यामुळे रक्तवाहिन्या ज्या आकुंचन पावलेल्या आहेत त्यांचं प्रसरण व्हायला मदत होते. त्यानंतर रोज सकाळी तुम्ही चहाच्या ऐवजी आल्याचा चहा किंवा काढा बनवून प्यावा.
त्यानंतर रोज रात्री सुमारे 15 ते 20 काळे मनुके पाण्यामध्ये भिजू घालावे. सकाळी ह्या काळ्या मनुकांचा काढा तयार करावा. ह्या काळ्या मनुकांच्या काढ्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि चिमूटभर सैंधव मीठ ऍड करून हे मिश्रण तुम्ही रोज सकाळी घ्यावं. तसेच तुम्ही यामध्ये गाईचं तूप ऍड करावं. सुमारे 1 चमचा गाईचं तूप ह्या काढ्यामध्ये ऍड करावं. गाईचं तूप हे आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष कमी करतो. तसेच पित्तासाठी गाईचं तूप हे अतिशय उत्तम औषध सांगितलं आहे. काळे मनुके हे पित्त शमन करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. धने देखील पित्त कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि हा काढा पिल्यामुळे आपली जी पचनक्रिया आहे ती व्यवस्थित होते. पित्तदोष वाढू देत नाही, वातदोष वाढू देत नाही, वाताचं अनुलोमन होतं, पित्ताचं अनुलोमन होतं. हा प्रयोग सुमारे 15 दिवस रोज करावा. ज्यांना वारंवार मायग्रेनचा त्रास होत असतो अशा लोकांनी 15-15 दिवस करावं, मध्ये 8-10 दिवस गॅप द्यावा, पुन्हा 15 दिवस करावं. त्यानंतर रोज आपलं पोट साफ होईल याकडे लक्ष ठेवावं. यासाठी तुम्ही ज्येष्ठमधाचा काढा बनवून पिऊ शकता किंवा रोज रात्री झोपायच्या आधी ज्येष्ठमधाचं 1 चमचा पावडर कोमट पाण्यातून घ्यावी किंवा त्रिफळाची पावडर रोज रात्री झोपायच्या आधी कोमट पाण्यातून घ्यावी. अविपत्तिकर नावाचं चूर्ण आयुर्वेदिक मेडिकलमध्ये मिळतं, ते तुम्ही 5 ग्रॅम प्रमाणात कोमट पाण्यासोबत झोपायच्या आधी घ्यावं. त्यानंतर आहारामध्ये बदल करणं गरजेचं आहे. पथ्याचा आहार घेणं गरजेचं आहे. ज्या गोष्टींनी वात आणि पित्त वाढणार नाही अशा गोष्टींचं सेवन करणं गरजेचं आहे. गाईच्या तुपाचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. तसेच ज्या पदार्थांमध्ये मॅग्नेशियम आहे अशा पदार्थांचं सेवन करावं. यामध्ये पालेभाज्यांचा समावेश, हिरव्या पालेभाज्या, बदाम, ॲव्होकाडो, त्यानंतर अंजीर यासारखे पदार्थ जे आहेत त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मॅग्नेशियम आहेत. तर मॅग्नेशियम काय करतं, आपलं जे ब्रेन आहे त्याचा ब्लड सप्लाय व्यवस्थित करायला मदत करते. रक्तवाहिन्यांचं जे आकुंचन झालेलं आहे त्यांचं वेळेवर प्रसरण करण्याचं काम करते. तसेच न्यूरोट्रान्समीटरचं कार्य नियंत्रित करण्यास देखील मदत करते. तसेच मॅग्नेशियम जे आहे ते आपल्याला चांगली झोप यायला देखील अतिशय उपयुक्त आहे. बऱ्याच जणांना व्यवस्थित झोप न झाल्यामुळे देखील मायग्रेनची डोकेदुखी बघितली जाते. म्हणून मॅग्नेशियम युक्त पदार्थांचं सेवन केल्यामुळे अशा व्यक्तींना झोप व्यवस्थित लागते आणि त्यामुळे शरीरामध्ये पित्तदोष वाढत नाही, वातदोष वाढत नाही आणि मग मायग्रेनचं headache देखील होत नाही. तर अशा प्रकारे थोड्याशा आहारामध्ये आणि विहारामध्ये जर तुम्ही बदल केला तर मायग्रेन सारखी डोकेदुखी नक्कीच आटोक्यात आणू शकता. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.